राजकारणात अनेक नेते त्यांच्याच पक्षातील, युतीतील नेत्यांना घरचा आहेर देत असतात, त्यामुळे त्यांच्यातील अंतर्गत कलह आपल्याला पाहायला मिळतात. पण हे सगळं काही काळापुरतं असतं, नंतर सगळे परत एक होतात. मात्र सध्या चित्र काहीतरी वेगळंच आहे. Beed येथील Massajog चे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर आष्टीचे आमदार Suresh Dhas यांनी मुंडे भावा बहिणींना चांगलंच धारेवर धरलं आहे. हे तिन्ही नेते Mahayuti चाच भाग असून देखील Suresh Dhas, Pankaja Munde व खास करून धनंजय मुंडे यांच्यावर टीका करत आहेत. त्यामुळे त्यांच्यातील अंतर्गत द्वंद्व आता सर्व ज्ञात झालं आहे. पण यांच्यात हे संघर्षमय नातं कसं निर्माण झालं, धस आणि मुंडे यांच्यामधील संघर्ष कसा सुरू झाला आणि कसा वाढला तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Mahayuti चाच भाग असून देखील Suresh Dhas यांनी ज्या प्रकारे धनंजय मुंडेंवर टीकास्त्र सोडलं आहे त्यावरून त्यांच्यात फारसे चांगले संबंध नसल्याचं स्पष्ट होतंय. म्हणूनच धस आणि मुंडे यांच्यामधील तणावपूर्ण संबंधांचा नेमका काय इतिहास आहे ते पाहूयात. प्रस्थापितांना भिडण्याचं सामर्थ्य फार कमी नेत्यांमध्ये पाहायला मिळतं. गोपीनाथ मुंडे हे अशाच काही मोजक्या राजकारण्यांपैकी एक होते. प्रस्थापितांना भिडण्यासाठी गोपीनाथ मुंडे नेहमी तेथील एक महत्वाचा मोहरा हेरून त्यांच्याच मदतीने प्रस्थापितांना भिडायचे आणि त्यांना पाडायचे देखील. Suresh Dhas हे गोपीनाथ मुंडे यांच्या याच मोहऱ्यांमधील एक होते. आष्टी जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांनी धस यांची मदत घेतली होती. तर सुरुवातीच्या काळात धस गोपीनाथ मुंडेंच्या प्रभावाखाली होते, त्यामुळे गोपीनाथ मुंडे हे Suresh Dhas यांचे राजकीय गुरु असल्याचं देखील बोललं जातं. 1999 आणि 2004 ला धस भाजपाकडून आमदार झाले, पण नंतर भाजपामध्ये बंड करून धसांनी राष्ट्रवादीला आपलंसं केलं. त्यानंतर 2009 ला ते राष्ट्रवादीकडून आमदार झाले, तर 2014 ला त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्याच विरोधात Beed लोकसभेची निवडणूक लढवली, ज्यात त्यांचा मोठा पराभव झाला आणि भाजपामध्ये केलेलं बंड आणि गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात निवडणुकीचं रणशिंग फुंकल्याने गोपीनाथ मुंडे व Suresh Dhas यांच्यात संघर्ष निर्माण झाला, जो पुढे गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर देखील चालूच राहिला. त्यानंतर 2014 ला निवडणुकीत पराभव झाल्यानंतर धसांना सत्तेत असणाऱ्या भाजपचे वेध लागले होते, ज्यातून त्यांनी 2017 ला जिल्हा परिषद निवडणुकीत Suresh Dhas यांनी पंकजा मुंडेंना छुपी मदत केली आणि जिल्हा परिषदेवर भाजपचं कमळ फुलवलं. त्यांनी केलेल्या या बंडामागे भाजपची मदत करणे हा तर हेतू होताच, पण त्याहूनही मोठा हेतू म्हणजे नुकतेच राष्ट्रवादीमध्ये आपले पाय पसरू पाहणाऱ्या धनंजय मुंडे यांना रोखणं हाही होता. Suresh Dhas यांनी केलेल्या या छुप्या मदतीमुळे पुढे त्यांना राष्ट्रवादीमधून निलंबित करण्यात आलं आणि पुन्हा त्यांनी भाजपची वाट धरली. पण या सगळ्यात धनंजय मुंडे व Suresh Dhas यांच्यात संघर्ष निर्माण झाला.
Beed मधील मराठा व वंजारी वाद सर्वश्रुत आहे आणि हाच वाद Beed मधील नेत्यांमध्ये देखील दिसून येतो. Suresh Dhas हे मराठा समाजातून येतात, तर पंकजा व धनंजय मुंडे हे वंजारी समाजातून येतात आणि हे देखील त्यांच्यामधील वादाचं कारण आहे. तर निवडणुकांवेळी कधी कधी Suresh Dhas यांनी निवडणुकीत मदत केली नाही असे आरोप पंकजा मुंडे यांच्याकडून होताना दिसतात. तर त्याच प्रकारे Suresh Dhas देखील पंकजा मुंडे यांनी निवडणुकीवेळी माझ्या विरोधात काम केलं आहे असे आरोप लावतात, ज्यातून हा संघर्ष अजूनच वाढला. तर Beed मध्ये नक्की कोणाचं वर्चस्व राहणार यावरून देखील मुंडे व धस यांच्यामध्ये संघर्ष असल्याचं दिसून येतं. एकूणच पाहता Suresh Dhas यांनी केलेलं बंड, Beed मधील राजकीय वर्चस्वाचा मुद्दा, निवडणुकांवेळी होणारे आरोप प्रत्यारोप आणि Beed मधील मराठा विरुद्ध वंजारी असा वाद या सगळ्यामुळे Suresh Dhas आणि पंकजा व धनंजय मुंडे यांच्यामध्ये संघर्ष चालूच आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.